नमस्कार भावांनो आणि माझ्या बहिणींनो, मी तुमचा लाडका रील स्टार शशिकांत वाघमारे. तर आज आलो होतो आळंदी रोडला, दिघी या ठिकाणी कामानिमित्त आलो होतो. तर या ठिकाणी एक आपला मराठी बांधव आहे शुभम गाडेकर, यांचा शानदार वडेवाले म्हणून एकदम जबरदस्त वडा आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त 10 रुपयाला, गरीबाला परवडणारा आणि श्रीमंताला आवडणारा असा वडापाव म्हणजे शानदार वडेवाले. तर महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आपला मराठी बांधव हा बिझनेस करतोय, तर कुणी ह्या आळंदी रोडला किंवा दिघी या ठिकाणी येत असेल तर आवर्जून नक्की ह्या वडेवाल्याला भेट द्या. एकदम मस्त क्वालिटी, एकदम छान वडापाव आहे मित्रांनो. हा आपला मिनी ब्लॉग शेअर करा आणि एकदम क्वालिटी वडापाव आहे, तुम्हाला आवडेल 100%. धन्यवाद.